नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आत्ता दोन दिवसापूर्वीच या लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती यश मिळालेलं दिसून येत आहे, तर महायुतीला मोठं नुकसान झालेलं या निवडणुकीच्या माध्यमातून दिसून येत. आपण विभाग वाईज या निवडणुकीमध्ये किती जागा या महायुतीला आणि महाआघाडीला मिळाल्या त्याविषयी सविस्तर चर्चा करत आहोत. मागील व्याख्यानामध्ये आपण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या दोन विभागाची माहिती बघितलेली आहे. आजच्या व्याख्यानामध्ये आपण उत्तर महाराष्ट्र या विभागाचा आढावा घेणार आहोत. उत्तर महाराष्ट्रात एकूण सहा लोकसभा मतदारसंघ येतात. या सहा लोकसभा मतदारसंघापैकी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सर्वच्या सर्व जागा, सहा जागा ह्या महायुतीने जिंकल्या होत्या. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने चार जागा तर महायुतीने दोन जागा जिंकल्या आहेत. आता या सहा जागाविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. यापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघ. या धुळे लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुभाष भामरे हे विजयी झाले होते. त्यांना दोन लाख एकोणतीस हजार दोनशे त्रेचाळीस मताच्या मताधिक्याने त्यांनी काँग्रेसचे कुणाल पाटील यांचा पराभव केला होता. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा सुभाष भामरे यांना उमेदवारी दिली होती आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्चाव या होत्या. शोभा बच्चाव यांनी ही निवडणूक तीन हजार आठशे एकतीस मताच्या मताधिक्याने त्या विजयी झाल्या.
सुभाष भामरे यांनी दोन हजार चौदाच्या विधान लोकसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून विजय मिळवला होता, परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना पुन्हा निवडून येण्यात यश आलं नाही. आणि एम I am पक्षाने महाराष्ट्रात एकूण चार ठिकाणी उमेदवार उभे केले होते, परंतु संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी मतदारसंघामध्ये त्यांना फार कमी मते मिळाली आणि मुस्लिम मतं ही मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे ट्रान्सफर झालेली या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दिसून येतं. आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम मतदार हे काँग्रेसकडे झोकलेले दिसून आले आणि त्याचा फायदा काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्चाव यांना निवडून येण्यात झाला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना या निवडणुकीत म्हणावं तेवढं यश आलं नाही. या मतदारसंघातून तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार भरत जाधव तर चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार होते. या पुढील लोकसभा मतदारसंघ त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. नाशिक लोकसभा मतदारसंघ या नाशिक लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसचे उमेदवार महायुतीकडून जाहीर करण्यात फार उशीर झाला आणि कुठेतरी त्याचाही फटका त्यांना बसलेला दिसून येतो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे हेमंत गोडसे हे विजयी झाले होते. दोन लाख ब्याण्णव हजार दोनशे चार मताच्या मताधिक्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक इथं तिरंगी झालेली दिसून येते, कारण माणिकराव कोकाटे अपक्ष उमेदवार यांनी पण एक लाख चौतीस हजार पाचशे सत्तावीस मतं घेतली होती. आणि या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून पुन्हा हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि राजाभाऊ वाजे यांनी हेमंत गोडसे यांचा एक लाख बासष्ट हजार एक मताच्या मताधिक्याने पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि शांतिगिरी महाराज जे की भाजपकडून इच्छुक होते या नाशिक लोकसभा मतदारसंघातून, परंतु त्यांना उमेदवारी मिळाली नाही. शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांनाच पुन्हा उमेदवारी दिल्या कारणाने शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यांना चौवेचाळीस हजार पाचशे चोवीस मतं मिळाली. त्याचाही फटका महायुतीला झालेला दिसून येतो. पुढील लोकसभा मतदारसंघ या नाशिक लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठ्या प्रमाणावरती मतं मिळाली. नाशिकमध्ये एकूणच कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी मोठ्या प्रमाणावरती होती. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार भारती पवार या एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे एकोणऐंशी मताच्या मताधिक्याने विजयी झाल्या होत्या. त्यांनी काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे धनराज महाले यांचा पराभव केला होता. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून पुन्हा भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आली भाजपकडून महायुतीच्या उमेदवार म्हणून. तर महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे भगरे भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आली आणि भास्कर भगरे यांनी एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मताच्या मताधिक्याने भारती पवार यांचा पराभव केला. अपक्ष उमेदवार बाबू भगरे यांना एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मतं मिळाली. त्यामागचं कारण असं की बाबू भगरे अपक्ष उमेदवाराला पिपाणी निवडणूक चिन्ह दिलं होतं, परंतु या पिपाणीला इंग्लिशमध्ये ट्रम्पेट म्हणतात आणि त्याचा मराठी अर्थ तुतारी असा घेतला गेला आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात मतं भास्कर भगरे यांची तुतारीला समजून बाबू भगरे यांच्या तुतारीला झालेलं मतदान आपल्याला या निवडणुकीत दिसून आलं आणि त्याचा फटका भास्कर भगरे यांना बसलेला दिसून येतो, कारण भास्कर भगरे यांचा आणखी मताधिक्य वाढण्याची शक्यता होती. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती.
आणि या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला मतदान कमी झालेलं दिसून आलं दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आणि त्याचा देखील फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला झाला, कारण पूर्वी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जे मतविभाजन झालं वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये, त्याचा फायदा महायुतीला झाला होता, परंतु या निवडणुकीत तसं झालं नाही. त्यामुळं महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या प्रमाणावरती निवडून येण्यात मदत झाली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा चर्चेला गेला तो कांदा निर्यातीवर जी बंदी घालण्यात आली होती केंद्र सरकारकडून, त्यानंतर बंदी उठवण्यात आली, परंतु त्यावरती मोठ्या प्रमाणावरती निर्यात कर चाळीस टक्क्याच्या जवळपास लावला गेला आणि त्याचा फटका देखील महायुतीला झालेला दिसून येतो. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार हिना गावित या विजयी झाल्या होत्या. पंच्याण्णव हजार सहाशे एकोणतीस मताच्या मताधिक्याने त्यांनी के सी पाडवी काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून पुन्हा भाजपने महायुतीच्या उमेदवार म्हणून हिना गावित यांना उमेदवारी दिली आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली. गोवाल पाडवी यांनी एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस मताच्या मताधिक्याने भाजपच्या हिना गावित यांचा पराभव केला. हिना गावित या विजयकुमार गावित यांच्या कन्या आहेत आणि गोवाल पाडवी हे के सी पाडवी यांचे पुत्र आहेत. त्यामुळं खरी लढत ही आपल्याला या मोठ्या के सी पाडवी आणि विजयकुमार गावित यांच्यातमध्ये झालेली पण आपल्याला दिसून येते, कारण या नंदुरबार जिल्ह्यावर मोठा प्रभाव या दोन्ही नेत्याचा आहे. तिसऱ्या क्रमांकाची मतं बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते, परंतु खरी लढत ही गोवाल पाडवी आणि हिना गावित यांच्यात झालेली दिसून येते. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये मणिपूरची जी घटना घडली त्या घटनेचा देखील मोठा प्रभाव पडलेला दिसून येतो, कारण नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे आणि कुठेतरी महायुतीने आदिवासी समाजावर अन्याय केला मणिपूरमध्ये, ते ते जे प्रकरण होतं ते हाताळण्यात महायुतीला यश आलं नाही आणि त्याचाही फटका नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला बसल्याचं दिसून येते.
जळगाव लोकसभा मतदारसंघ. जळगाव लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार उन्मेष पाटील हे विजयी झाले होते. त्यांनी चार लाख अकरा हजार सहाशे सतरा मताच्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर यांचा पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून उमेदवार बदलला. उन्मेष पाटील यांना उमेदवारी नाकारली आणि स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली महायुतीच्या उमेदवार म्हणून भाजप पक्षाकडून. तर महाविकास आघाडीने या मतदारसंघातून करण पाटील पवार यांना उमेदवारी दिली. उन्मेष पाटील यांना उमेदवारी नाकारल्यामुळं उन्मेष पाटील यांनी भाजप पक्षाला सोडून ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात त्यांनी प्रवेश केला. फार प्रतिष्ठेची निवडणूक उन्मेष पाटील यांनी केली आणि करण पवार यांना उमेदवारी देऊन त्यांचं पूर्ण काम निवडणुकीत उन्मेष पाटील यांनी केलं. परंतु उन्मेष पाटील यांना यश आलं नाही, कारण भाजपची जळगाव मतदारसंघावर मोठी पकड आहे आणि गिरीश महाजन यांचा देखील प्रभाव जळगाव जिल्ह्यावर मोठा असल्या कारणाने भाजपच्या स्मिता वाघ यांनी दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे चौऱ्याण्णव मताच्या मताधिक्याने महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करण पवार यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला एकवीस हजार एकशे सत्याहत्तर मतं मिळाली तिसऱ्या क्रमांकावर आणि चौथ्या क्रमांकावर सैनिक समाज पक्षाचे उमेदवार होते. रावेर लोकसभा मतदारसंघ. रावेर लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी तीन लाख पस्तीस हजार आठशे ब्याऐंशी मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे उल्हास पाटील यांचा पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा भाजपकडून रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या पक्षाचे श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि रक्षा खडसे यांनी श्रीराम पाटील यांचा दोन लाख बहात्तर हजार एकशे त्र्याऐंशी मताच्या मताधिक्याने पराभव केला.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत रक्षा खडसे यांचं मताधिक्य कमी झालेलं दिसून येते, परंतु त्यांचा या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय झाला महायुतीच्या उमेदवार म्हणून. बाकी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणावरती विजय मिळवण्यात यश आलं, परंतु या रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे या पुन्हा विजयी झाल्या. त्यामागची कारणं भाजपची मोठी पकड जळगाव जिल्ह्यावर आहे. जळगाव, रावेर हे दोन लोकसभा मतदारसंघ या जळगाव जिल्ह्यात येतात आणि बुलढाण्यातील एक मलकापूर विधानसभा मतदारसंघ हा रावेर लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. जळगाव जिल्ह्यात एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ असल्या कारणाने बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर विधानसभा मतदारसंघ घेऊन अशा बारा विधानसभा मतदारसंघाचे दोन लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेले आहेत. रक्षा खडसे यांना यश येण्यामागचं कारण निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ खडसे यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात येणार आहे आणि एकनाथ खडसे यांनी भाजपचं काम काही प्रमाणात का असेना या मतदारसंघात केलेलं दिसून येत आहे. त्याचबरोबर उल्हास पाटील जे काँग्रेसमध्ये होते त्यांना भाजपने भाजपमध्ये घेऊन आपली ताकद या जिल्ह्यामध्ये वाढवलेली दिसून येते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते, त्यांना एकोणसाठ हजार एकशे वीस मतं मिळाली, तर चौथ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवाराला मतं मिळालेली दिसून येत. धन्यवाद. अशा प्रकारे या उत्तर महाराष्ट्रातील आपण सहा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. पुढील व्याख्यानामध्ये आपण आणखी महाराष्ट्रातील उर्वरित विभागांचा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा आढावा घेणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.